हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी बटाटे घेतले आहेत. आता हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर पाहू शकता इथे बटाटे मी स्वच्छ असे धुवून घेतले आहे. आता हे आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहे. तर इथे मी हे बटाटे कुकरमध्ये टाकून घेते. तर सर्व बटाटे मी कुकरमध्ये घातले आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे, एक ते दोन ग्लास पाणी घालायचं आहे. आता याचं झाकण लावून आपल्याला याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता आपण कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि आपले बटाटे छान असे मऊ शिजले आहेत. आता आपण सर्व बटाट्याचे साल काढून घेणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे आपण सर्व बटाट्याचे साल काढून घेतले आहेत. आता हे आपण हाताने असे ओबडधोबड बारीक करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता सर्व बटाटे मी बारीक करून घेतले आहेत. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. इथे मी दीड पळी तेल घातले आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे. आता ह्या स्टेपला तुम्ही इथे हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालणार आहे. जर तुम्हाला भाजी तिखट करायची असेल तर तुम्ही तिथे हिरवी मिरची घाला. तर ही भाजी मी मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहे, त्यामुळे मी इथे हिरवी मिरचीचा वापर नाही करत आहे. आता इथे मी कांदा घालून घेतला आहे. आता आपल्याला कांदा देखील एक दोन मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे मी कांदा दोन मिनिटभर परतून घेतला आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे. इथे मी रेडीमेड अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. आता ही देखील आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. पाहू शकता आपण अद्रक लसूणची पेस्ट देखील छान अशी परतून घेतली आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे.
नक्कीच या पद्धतीने तुम्ही बटाट्याची भाजी बनवून पहा, लहान मुलं आवडीने खातील. आता आपला टोमॅटो परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि धना पावडर देखील घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो बटाटा उकडून बारीक करून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे सर्व बटाटा मी कढईमध्ये घालून घेतला आहे. आता हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर बटाट्याच्या फोडी मोठ्या वाटत असतील तर यासह कलथ्याच्या साहाय्याने त्या बारीक करून घ्या. तर पाहू शकता सर्व बटाटा मी सर्व छान मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बटाटा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. अधूनमधून बटाटा असा हलवत जायचा, नाही तर खाली लागू शकतो. तर बटाटा आपला छान असा दोन ते तीन मिनटं परतून घेऊन झाला आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे सर्व पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.